समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. मनुष्य जन्म घेतो, एक दिवस येणे आहे तसेच एक दिवस जाणे आहे, परंतु आपण आपल्या जीवनामध्ये कार्य कर्म केले ते मागची पिढी अनुभवते असते. जीवन जगत असताना समाजाला आपण काय दिले यावर आपली उंची वाढत असते, असे मत पंचायत राज आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू युवा उद्योजक अंकुशभाऊ गोरे यांनी व्यक्त केले आहे. गुरसाळे तालुका खटाव येथील जुन्या पिढीतील उच्चशिक्षित माजी पोलीस पाटील सोसायटीचे संचालक मोजणीदार राम लखन झेंडे यांचे पिताश्री कलाकथित यशवंत शंकर झेंडे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी खटाव पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य भरत शेठ जाधव, पाणी पुरवठा विभागाचे एस के झेंडे, रासप युवा जिल्हाध्यक्ष श्रीकांत देवकर, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष गणेश भोसले, सरपंच हसन शिकलगार, उपसरपंच सागर झेंडे, चेअरमन साहेबराव पाटोळे, सुषमा डोईफोडे, सचिन जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना श्री गोरे म्हणाले, सामाजिक आणि आंबेडकरी चळवळीत आणि कठीण प्रसंगात तात्यांचा सहभाग मोठा होता. अडचणीच्या काळात गाव कामगार पोलीस पाटील म्हणून कार्यरत असणारा जुन्या पिढीतील उच्च शिक्षित पोलीस पाटील म्हणून चाळीस वर्ष समाजात चांगले कार्य केले. मनुष्य जीवन हे एकदाच आहे. आपण जीवन जगत असताना आपण समाजासाठी काय योगदान दिले आणि कार्य काय केले याची दखल समाज घेत असतो. यावेळी डॉक्टर बाळासो झेंडे, नवनाथ पाटोळे, फौजी भरत जाधव, श्रीकांत देवकर, एस के झेंडे आदींनी आपल्या मनोगतातून तात्यांच्या कार्याला उजाळा दिला. यावेळी बौद्धाचार्य अनंत वाघमारे यांच्या वतीने धार्मिक विधिवत कार्य पार पाडले. उपस्थितांचे स्वागत उषा झेंडे, जयवंत झेंडे, राम झेंडे, लखन झेंडे यांनी केले. सूत्रसंचालन सुनील झेंडे यांनी केले तर बाळासो झेंडे यांनी आभार मानले. कार्यक्रमास भगवान मोरे, प्रमोद शिंदे, प्रशांत वाघ, दत्ता मगर, जगन्नाथ जाधव, चंद्रकांत वाघमारे, कुमारशेठ काळे, श्रीमती जगदाळे मॅडम, सचिन वाघमारे, बाळासो कुंभार, नीलराज नलावडे, सुनीता खरात, सुनंदा वाघमारे, आरती झेंडे, मोनिका झेंडे, पूजा झेंडे, आकाश माने आदींसह झेंडे परिवारातील सर्व सदस्य, नातेवाईक, ग्रामस्थ उपस्थित होते.
आज गुरसाळे गावचे सुपुत्र कैलासवासी यशवंत झेंडे, माजी पोलीस पाटील, आपण त्यांना सर्वजण तात्या म्हणतो. तात्यांचं अचानक जाणं, त्यांच्या कुटुंबावर ज्या शोककळा पसरल्या, मला वाटतं त्याला एक वर्ष झालं. खरं तर या सगळ्या धक्क्यातून त्यांना सावरण्यासाठी वेळ लागला तरी त्यांच्या ज्या कल्पना होत्या, त्यांच्या ज्या गावाबद्दल, समाजाबद्दल ज्या काही भावना होत्या त्यांच्या, त्या त्यांच्या मुलांनी, ते दोघं राम लखन, त्यांच्या अजून बंधू बहिणी सगळ्यांनी, मला वाटतं ते काम त्यांनी चालू ठेवलेलंच आहे. आणि त्यांचं ते काम चालू ठेवणं याच्यातच आपण त्यांना श्रद्धांजली देतोय किंवा त्यांचा विचार पुढे नेतोय असं मला वाटतंय. खरं तर गावामध्ये, समाजामध्ये काम करताना तात्यांनी पोलीस पाटील म्हणून, भरतनी सांगितलं आता की ते ग्रॅज्युएट होते. मला आश्चर्य वाटलं की तीस चाळीस वर्षापूर्वी ते ग्रॅज्युएट होते आणि असा माणूस आपल्या गावाला पोलीस पाटील म्हणून मिळाला. गावाचं भाग्य आहे. आपण त्यांना त्यांच्या अकाली जाण्यानं आपण त्यांना लवकर मुकलो किंवा आपण त्यांच्याकडनं ज्या काही गोष्टी होत्या आपल्या त्या अपूर्ण राहिल्या.
पण खरं गुरसाळचा इतिहास अतिशय चांगला आहे,
करतो फोन. ऐका की, आणि ते पारगावचा उपसरपंच आपला नंबर पाठवतो तुम्हाला.
कारण कायमच गाव सर्व जाती धर्माला सोबत घेऊन कधीही दुजापणा न देता कायम एक राहिलेलं आहे.
पारगावचा नंबर देतो तुम्हाला.
आणि त्या त्याचंच
पारगावचा उपसरपंच आपला त्याचा नंबर देतो तुम्हाला.
उदाहरण म्हणजे तात्या. खरं तर तात्या अधिकाऱ्याने समजा पोलीस पाटील झाले, पण त्यांच्या वागण्यात सर्वांच्या सोबत असणं, तात्या जास्तीचा समाजात वावर तर असतोच प्रत्येकाचा आणि तो असला पाहिजे, पण ते सोडून गावातील प्रत्येक नागरिकांसोबत, प्रत्येक घटकासोबत, प्रत्येक सार्वजनिक कार्यक्रमात तात्यांचा वावर असायचा.
मग ते पण जागा तुझी काय मी विचारेल तुम्हाला.
तात्यांच्या निधनाने खरं तर
ठीक आहे, देतो तुम्हाला लागेल नंबर.
मुलांच्या तरुण वयात तर तात्यांचं लवकर जाणं झालं, पण तात्यांचे संस्कार चांगले असल्यामुळं आज मुलं चांगला व्यवसाय करतात, मुली त्यांच्या चांगल्या आहेत, वहिनी चांगल्या आहेत आणि त्यांचं सर्व पाटील कुटुंब. खरं तर तात्यांच्या जाण्यानं
हॅलो.
त्यांच्या दुःखात जी मुलांच्या वेळेच्या आधी तात्यांच्या जाण्याने जे दुःख झाले तर त्यातून सावरण्याची संधी ईश्वर त्यांना देवो.
हॅलो, ते निघालं तिकडं वडगावला, पाच दहा मिनटात जातो. हां. हॅलो. हो, येतो येतो.
खरं तर राम लखन असेल, त्यांचे बंधू असेल, दोन मुले आहेत, त्या बी उच्च शिक्षित आहेत.
निघालेत म्हटलं वडगावला, एक अर्ध्या तासात जातो.
खरं तर गुरसाळे आणि सर्व परिसरातून तुम्हाला तात्यांचा आशीर्वाद होताच आहे.
ते हा, द्या द्या मला. लाडेगावचा पण नंबर द्या की तेवढा.
तुम्ही तात्यांचा वारसा घेऊन सार्वजनिक कामात कायम हिरिरीनं भाग घ्यावा, समाजात भाग घ्यावा, चांगल्या गोष्टीसाठी पुढं असावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
लाडेगावचा पण नंबर द्या, रावसाहेब गेल्यात तिथं. हां. हो, पोचल्यात पोचल्यात.
श्रद्धांजली तात्यांना वाहून थांबतो.
तात्यांचा संपर्क गेल्या दहा वर्षापूर्वी आला आणि खरंच माणसाची उंची त्यांच्या विचारात असते आणि ते विचार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रेरणा देणारे होते. बऱ्याच वेळा गुरसाळ्यावरून निमसोडवरून वडूजला जात असताना माझी तात्यांची मळ्यात भेट व्हायची, अर्धा तास चर्चा व्हायची. त्या चर्चेत तात्या नेहमी अतिशय प्रगल्भ विचाराच्या गोष्टी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगायचे आणि नेहमी मोटिवेट करायचे. गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी राजकीय जीवनामध्ये असताना तात्यांचं मार्गदर्शन, डॉक्टर साहेबांचं मार्गदर्शन, भरत शेठचं मार्गदर्शन नेहमी घेत गेलो. तात्यांनी जगायचं कसं, जीवनामध्ये उभं राहायचं कसं, कार्यकर्त्यानं कार्य काय करायचं, ह्या गोष्टी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. तात्यांच्या प्रेरणेनं आज माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते उभे राहिले हे मी या सर्वांच्या समोर सांगतो.
जीवन जगत असताना ज्याप्रमाणे आपण सुखाची अपेक्षा करतो, सुखाचं वैभव किंवा सुखासाठी ज्या काय आपण यातना, प्रयत्न, पराकाष्ठा करत असतो त्यात आपल्याला यश मिळतं, परंतु खरं खरं सुख आपण प्राप्त केलेलं नसतं, ते क्षणभंगूर असतं आणि माणसाच्या आयुष्याचे ऐश्वर्य संपन्न निर्माण झालेलं असतं ते तिथंच सोडून माणूस हा शेवटी नाहीसा होत असतो किंवा अनंतात विलीन होत असतो. परंतु जन्म आणि मृत्यू या दोन्हीच्या मधला जो अंतर आहे ते आयुष्य, आणि ते आयुष्य माणसानं कसं जगलेलं आहे, इतरांसाठी तो कसा वागलेला आहे, स्वतःसाठी न जगता इतरांसाठी जगलेला आहे, अशाच गोष्टीच्या अशा व्यक्तीचं, अशा माणसाचं, अशा व्यक्तिमत्वाचं हे असं हे स्मृतिदिन साजरे केले जातात. आणि या निमित्तानं मी आपणाला एवढंच सांगेन की मगाशी डॉक्टरने सांगितलं की तात्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आपण वृक्षवल्ली वाढवणं किंवा तात्यांच्या ज्या आशा अपेक्षा होत्या समाज किंवा माझं गाव याच्यासाठी माझ्याकडनं काय, म्हणजे तात्यांच्या विचारानं माझ्याकडून काय जे काय तात्यांना अपेक्षित होतं या बाबतीत त्यांच्या कुटुंबियांनी नेहमी दक्ष राहून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी किंवा आपल्या समाजाच्या किंवा आपल्या घराच्या कुटुंबाच्या विकासासाठी तात्यांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करावं, हीच तात्यांना खरी श्रद्धांजली आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं तात्यांना पुन्हा एकदा विनम्र आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपण आपल्या जीवनामध्ये जगत असताना आपल्या परीनं समाजामध्ये छोटंसं का होईना योगदान देता येईल, हीच भावना या निमित्तानं व्यक्त होणं गरजेचं आहे. दुःख आहे, विशेषतः त्यांच्या कुटुंबातील सर्वांना विनंती आहे की आपल्याला तथागताने गथाने सांगितलंय की दुःख विसरून, कारण माणसाच्या आयुष्यामध्ये पूर्ण दुःखच आहे दादा, सुख म्हणायचं असतंय. संघर्ष आपल्या सगळ्याच्या पाचवीला पुजलेला आहे, त्यातनंच त्यांनी या महापुरुषाने आपल्याला जो चांगला विचार सांगितलाय तो कशा अर्थानं जपता येईल. मागील वर्षी बी मी विनंती केली होती राम लखन व त्यांच्या कुटुंबियांना की हे सगळं निसर्गाचं चक्र पुढं जायचं असेल तर वृक्षवल्ली जपणं गरजेचं आहे, झाडं जपणं गरजेचं आहे. मागच्याच वर्षी त्यांना मी म्हटलं होतं इथंच की जे आपल्या परीनं शक्य होतील वड पिंपळ या जी दोन झाडं लाखो लिटर रोज आपल्याला ऑक्सिजन देतात, आपल्या सगळ्यांचं जीवन जिवंत ठेवण्याला आपल्या आपल्याला जिवंत ठेवण्याचं काम करतात. मागच्या वर्षी झालं असेल मला माहित नाही, पण ह्या वर्षी परत तुम्ही तो प्रयत्न करावा तात्यांच्या नावानं. मग भावलिंग परिसरात असेल आपण त्याविषयी प्रयत्न करणार आहे गावच्या वतीनं. आपला इथला परिसर असेल कुठंही ती झाडं लावा आणि पाच वर्ष वाढवायचं काम करा. मी या निमित्तानं तुम्हाला विनंती करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आणि तात्या, तुम्ही जाऊन एक वर्ष झालं, तुमच्या कार्याचा जो ओलावा आहे, तुमच्या कार्याची जी आठवण आहे, झेंडे परिवार असेल आणि गुरसाळे गावातील सर्व आम्ही आहोत, तुमच्या कार्याचा ओलावा आम्ही कधी विसरू शकणार नाही. असो, एक दिवस येणं आहे तर एक दिवस जाणं आहे, परंतु जावावे कसे तर तात्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. मरावे परी कीर्ती रूपे उरावे. आपल्या जीवनाचा ओलावा कुठं नाही कुठं तरी आपल्या गावामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपण आपल्या नातवंडामध्ये खऱ्या अर्थानं सोडला पाहिजे की जेणेकरून प्रत्येक पल पल, प्रत्येक प्रत्येक क्षणाला व्यक्तीची आठवण यावी असं म्हणणं असावं. आणि तात्या, खरंच तुम्ही जरूर गेलेला आहे, परंतु आम्हा सर्वांच्या हृदयामध्ये एक जागा करून गेलेला आहे. जास्त बोलण्यात मला जास्त.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.